साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त न्यू महाराष्ट्र पॅंथर सेनेच्या वतीनं मोफत पुस्तके वाटप करून अभिवादन. न्यू महाराष्ट्र पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 4 वर्षापासून महापुरुषांचे विचार समाजासमाजात पोहोचले पाहिजेत हा उद्देश आणि ध्येय मनाशी बाळगून महापुरुषांची जयंती निमित्ताने नाचून नाही तर वाचून अभिवादन केलं आहे. अध्यक्ष पॅंथर जयदीप बगाडे दौड हे महापुरुषांचे विचार घराघरात पोहोचवत आहेत. न्यू महाराष्ट्र सेना महाराष्ट्र राज्य प्रत्येक वेळेस नवनवीन उपक्रम राबवून जनतेमध्ये प्रबोधन आणि जनजागृतीचं काम करत असतात. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय स्वप्नील भैया शहा, उद्योजक सचिन डहाळे, पॅंथर जयदीप बगाडे, डॉक्टर राजेश ताते, दिनेश भागवत यांच्या हस्ते अगोदर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अनेक कादंबरी, खंड, संविधान व पुस्तकांचा अनमोल ठेवा नागरिकांमध्ये मोफत वाटप करण्यात आला. यावेळी बोलताना स्वप्नील भैया शहा यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं. जयदीप बगाडे यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं अभिवादन केलं. हे कार्य वाखाणण्याजोगं आहे. समाजाने असंच समाज उपयोगी कार्यक्रम राबवावेत असे देखील सांगितलं व सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. सचिन डहाळे साहेब यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित माहिती दिली. बगाडे साहेबांचं काम कौतुकास्पद आहे. त्यांनी अशीच समाजसेवा करत राहावी अशा शुभेच्छा दिल्या. पॅंथर जयदीप बगाडे यांनी साहित्याची खाण असणारे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचं वाटप करून अभिवादन केलं. समाजात वाचनाची आवड निर्माण होऊन महापुरुषांचे विचार समजतील या उद्देशाने हा उपक्रम राबवल्याचं सांगितलं. तसेच वाचाल तर वाचाल असं सांगून सर्वांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या व अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं. यावेळी विशाल पाळेकर, श्रीकांत थोरात, शिल्पा जगदीश शिदगणे, ज्योती मोकळ, नागसेन धेडे, भारत सरोदे, संजय आडाव, BD Gaikwad यांच्यासह बहुसंख्येने जनता उपस्थित होती.